सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
इंदिरानगर भागात पोलिसांची अचानक विशेष मोहीम राबवून काल दिनांक 1 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या वेळी 109 टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, अंबड विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखा युनिट 1, गुन्हे शाखा युनिट 2, गुंडाविरोधी पथक, सायबर पोलीस स्टेशन, विशेष शाखा, अंमली पदार्थ विरोधी पथक व इंदिरानगर पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी इंदिरानगर भागातील रस्त्यात दारू पिणारे, ट्रिपल सीट वाहन चालवणारे, मोकळ्या मैदानात दारू पिणाऱ्या अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली आहे. सदर कारवाई सतत होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.